नमस्कार, मी Rudra Kakde नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आपल्याला जायचं आहे बीड जिल्ह्यामधील प्रसिद्ध ठिकाण म्हणजे आपला सौताडा. सौताड्याला आपण धबधबा ब- बघणार आहोत आणि आता आपण निघणार आहोत. आता चला आपण आता निघूया. निघूया जायच्या आधी आता निघलो तर आपण मस्तपैकी आता एखादा पेट्रोल पंप बघून मस्त आता गाडी एकदा फुल करून घेऊया, म्हणजे नो टेन्शनमध्ये. एकदा पंपावर आता पंपावर फायनल आपण पोहोचलो तर पोहोचलो तर पेट्रोल टाकतायत. पेट्रोल टाकलं मस्तपैकी, आता तीन चार लिटर पेट्रोल टाकूयात. पहिलं पण आहे यात भरपूर पेट्रोल, पण आता आपण जायचं आहे म्हटल्यावर थोडंफार पेट्रोल टाकावं लागेल. मस्त टाकी फुल केली, आता फुल करू मस्तपैकी टाकील ना आता आपण निघूया. मस्त आता टाकी टाकलेलं आहे आणि हे बघा किती मोठं पेट्रोल आता भरत आले, जवळपास थोडंसं कमी होतं. आता आपण निघालो सौताड्याकडे. सौताड्या टिरेरीकडे जाऊया. फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत, पोहोचलो सौताड्यामध्ये. चला सौताड्यामधून वरतून बघूया मंदिर कसं दिसतंय आणि खालती पण जाऊया कसं कसं दिसतंय कसं नाही. हे बघा वरतून मंदिर असं दिसतंय. आणि आता आपण थोडंसं खाली थोडंसं उतरलो होतो चार पाच पायऱ्यामध्ये, आणि थोडंफार उतरलं की लयच धापा भरायला लागल्या. बघा या पायऱ्या किती किती मोठ्या आहेत. चला तुम्हाला सौताडा दाखवतो आता वरतून कसं दिसतोय आणि कसा नाही तर. हे बघा हे आहे सौताडा, हे मंदिर आहे बघा. इथं महारामेश्वर मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. श्रावण महिन्यामध्ये भरपूर गर्दी होते इथं. आता श्रावण महिना लागणारच आहे. आणि हे बघा आता आपण पोहोचलो आणि थोडासा पाऊस काळ थोडासा यावर्षी सध्या तरी पाऊस काळ कमी असल्यामुळं इतकं काय जास्त. हे आमचा मित्र आणि आम्ही निघालो आता. थोडंसं जास्त उताराच्या पायऱ्या असल्यामुळं थोडंसं हे होतंय. ते बघा इथं हे बघा चालत आपण इथं मस्तपैकी आता थोडंसं थांबूया पाच मिनटं, धापा पडल्यात तर इथं थांबून मस्तपैकी आता हे बघा खालून पण तर दिसतंय एकदम मस्तपैकी. आता हे मंदिर आहे. खाली काय आहे, पायऱ्या ज्या आहेत ते एकदम उताराने खाली आहेत, त्याच्यामुळं ते काय होतं दोन दोन पायऱ्याची एक एक पायरी बनवली असल्यामुळं थोडंसं जड जातं उतरायला बिन चढायला पण. आता उतरतो आपण तर बघा किती पायऱ्या खाली खाली आहेत. हे आमचा मित्र बघा धरून चालतो कसं तसं, भीती भीवत भीती वाटते. हे बघा तसं आपण बी धरलेलं आहे, एका मोबाईल आणि एका हातात ती आहे. चाललो आपण हळूहळू हळूहळू चाललो खाली. चला तर बघूया आता पुढे.
भीती वाटते थोडीफार म्हणजे उतरताना, जास्त पायऱ्या उंच असल्यामुळं, आणि पायाला पण थोडासा मार बसतो, दान दिशेने आपटतो पाय, तर काय होतं थोडंसं पिंढऱ्या थोडंसं दुखत आहेत आता नाही, पण उद्या सकाळी तर जास्त दुखतील. हे बघा खालून काही जण आले तर मस्त त्यांनी गाण्या बिण्या वाजत आले, तर ते म्हणतात की भरपूर आता खाली अवघड आहे. हे बघा थकला आमचा पार्टनर तर इथं लगेच तरी चलतोय हळूहळू. त्याला म्हणलं चाल, थांबून उपयोग नाही आहे, थांबलं तर मग बसू वाटतं, निघू वाटत नाही. हे बघा खाली आता जवळपास अर्ध्यामध्ये उतरलो तर आपण खाली, जागूच पायऱ्यात भिंगलेल्या, त्याच्यामुळं थोडंसं त्रास होतोय उतरायला. पण दुसरी कोणी एक रस्ता आहे तिकडून छोट्या छोट्या पायऱ्यात, पण ते आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही पहिल्यांदाच आलो आज सौताड्याला, त्याच्यामुळं आता आम्ही ह्याच रस्त्याने आलो. निघून थोडंसं. हां बघा आमचा मित्र डायरेक्ट जाऊ म्हणलो, नको म्हणतो, भी वाटतंय लगे पडायचं बी वाटतं म्हणे. आता श्रावण महिन्यामध्ये तर चालायला जागा भेटणार नाही. फायनली आपण आता मंदिरापाशी आलो होतो. हे मंदिराचं मुख्य द्वार आहे. मंदिरातून मध्ये जाऊया आता, मस्तपैकी दर्शन फिर्शन करूया. आधी जाता जाता आपल्याला नंदी महाराज भेटले. नंदी महाराजाचं दर्शन करून आता मस्त आपण रामेश्वर महाराज रामेश्वर देवाचं दर्शन घेऊया. बघू काय म्हणतात काय नाही. तर इथं महादेव दिसतो. इकडून मेन दरवाजा, दोन दरवाजे तर इकडून बाहेरचा दरवाजा, इकडून हे जे साईडनं चाललो होतो आपण तो मेन दरवाजा आहे. इथून इथं पण नंदी महाराजाचं दर्शन घेऊया आणि मध्ये एंट्री करूया. मध्ये फोटोला अलाउड आहे का नाही काय माहिती शूटिंगला, पण बघूया आपण ट्राय करून काय होतं काय नाही. तर आता फायनली आपण मंदिरामध्ये चाललो आहोत. मंदिरामध्ये बघा आता आपण एंट्री केलेली आहे. हे रामेश्वर मंदिर आहे. हा बघा आपलं मस्तपैकी ते इथं आपले शिवशंभो महाराज, महादेव महाराज यांची पिंड आहे महादेवाची. इथं आपण आता <clears throat> finally आपलं दर्शन फिर्शन झालंय आणि थोडंसं शूट बाहेरूनच केलाय. आता आपण बाहेर निघणार आहोत. हे तोच दरवाजा आपण तुम्हाला पहिल्यांदा दाखवला होता, त्या दरवाजातून बाहेर निघतोय. मस्त आलो आता दावा हे केलं, दर्शन बिर्शन केलं. आता आपण बाहेरून बघू काय काय आहे ते मंदिरा मंदिरामधून काय काय दिसतं ना जरा ते बघूया आता आपण. हे बघा हे मंदिर आहे मस्तपैकी. हे आपले जुने आत्ताच गुलाल फिला उधळायला म्हणजे काहीतरी जत्रा फित्रा झाली वाटते आता काहीतरी. हे आता बघूया तिकडे अजून अजून काय काय आहे बघायसारखं, काय काय नाही तर.
हे घोडा, हे आहे घोडा. हे आता आमचा मित्र म्हणतो बसायचं त्याच्यावर, म्हणलं बसायचं नको आहे बाबा, मारते ना आपल्याला कुठं. त्याच्यामुळं ते आता म्हणलं, तो म्हणला चल बाहेर जाऊ कुठंतरी. म्हणलं बाहेर जायचं होय. म्हणलं चल इथून एक आता रस्ता आहे म्हणे, या रस्त्यातून बाहेर जाऊ म्हणे आता आपण. म्हणलं चल मग जाऊ वर आता मस्तपैकी. मग चालत होता थोडंसं वर. तर इकडून हा दरवाजा एक आहे, इकडून छोट्या छोट्या पायऱ्या आहेत. आणि जो दरवाजा दाखवला हे दुसरा दरवाजा आहे, म्हणजे आपण जिकडून आलो तिकडूनच हा पण येतोय, पण इकडे खाली काही वाटत नाही आहे म्हणून. हे बघा, हे बाहेरून इकडून हे दिसतंय ना जरा, इकडून सध्या जास्त काय पाऊस नसल्यामुळं म्हणजे धबधबे जास्त वाहत नाही येत. आता हे शो जो दरवाजा आहे जे इकडून छोट्या छोट्या पायऱ्या आहेत, पण थोडंसं भिगून येतोय, हे आपल्याला माहीत नव्हतं. बघूया आपण थोडंसं वरती जाऊया आणि बघूया नेमकं काय आहे वर काय नाही. तर हां, ह्यो दरवाजा आहे छोट्या छोट्या पायऱ्यावानी. या दरवाजातून आल्यास मग काय प्रॉब्लेम नाही, पण त्या तिकडल्या दरवाजातून आल्यास ते जवळ आहे, पण जास्त पायऱ्या अवघड आहेत. इकडं छोट्या छोट्या पायऱ्या आहेत, मग काय प्रॉब्लेम नाही इकडून जर आल्यास तर आपण तर. हे बघा आता इथं मस्त. आता थोडं जांभळे फिळे खाऊन बघू आता दुसरीकडे.
ए झाकण झुल्या, तुला काय वाटलं?
हे आलं तर आपण आपण थोडंसं धबधब्याकडे, छोटा आहे, जास्त काय मोठा नाही.
तू नाही आला नाही फिरायला येणार नाहीत. हे बघ आलो, तू फक्त रील्स बघ.
पाणी पाऊस कमी असल्यामुळे थोडंसं प्रेशर आहे, जास्त नाही आहे. हे बघा इथं मासे आहेत, भारी भारी मासे कासव, पण ते काय दिसणार नाहीत.
ए ए ए ए ए कमून
आपण बसलो धबधब्यापाशी मध्ये. हे बघा, हे धबधबा कसा वाहतोय. असं खालून वाटतं तसं का लईच मोठा धबधबा आहे, पण लई मोठा नाही आहे तो. हे बघा छोटाच आहे. हे पाणी वाहतंय मस्तपैकी. हम्म, इकडून पाणी जातं तिकडं दुसरीकडं. आता आपण मेन धबधब्याकडे जाऊया चला. हे आता मेन धबधब्याकडे आलोत आपण, म्हणजे सगळ्यात जास्त जे उंच उंच वाहतोय खाली, हे जो आहे मागं. सध्या पाऊस कमी असल्यामुळं थोडा कमी वाहतोय आणि प्रेशर पण कमी आहे, पण तरी दिसतोय का दिसत असेल, कारण एवढा बी हलका मोबाईल नाही आपला, मस्त पैकी मोबाईल चांगला मोबाईल आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे धबधबा इथून भरपूर मोठ्या प्रेशरने वाहतो. जर पाऊस जर झाला तर, पण बरेच दिवस झालं, पंधरा वीस दिवस झाला पाऊस नाही आहे, तरी पण हे वाहतोय. आता थोडंसं आपण इथं थोडंसं फिरूया, बघूया नेमकं काय, निवांत बसूया वाटलंच तर. गार लागतं या वातावरणात. रेंज नाही काय नाही. फायनली आता आपण वर खालून वरती आलो होतो.
आपण वरती आलेलो आहोत.
आणि हे बघा पण धापा भरल्यात मरणाच्या. आता काहीतरी थोडीशी भूक लागली आहे. आज मित्राला म्हणलं बघ बरं काहीतरी खायला, ते म्हणलं थांब आपण काहीतरी बघू खायला. मित्र आता गेलाय काहीतरी आणायला, बघू आता मित्र काय आणतो खायला काय नाही. तर या मित्राने मस्त कणीस आणले, लय दिवसातून कणीस खायला लागलोय आज, जवळपास एक दीड वर्षानंतर आज कणीस खायला लागलोय.
आणि हे मी इतकं निवांतमध्ये आता भूक लागली मस्तपैकी. आता आपण मस्त कणीस फिनिस दणकूया जोरात. आणि आता मस्त लागते चव इथं. मस्त फिरायला आलो तर आपण तर कणीस खायला मस्त लागते. आमचा मित्र चालू रटा रटा. <laughs> भूक लागली आहे. बघू आता थोड्या वेळाच्या नंतर जेवण ते करूया, पण बघू आता काय होतं काय नाही. तर बघा एकदा.